मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आंबे खुर्द येथे. ज्या बैलाची सतत चर्चा आता चालू आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये, त्या विराट पंचावन्न पंचावन्न यांच्या घरी आपण आज पोचलेलो आहोत. मित्रांनो, बरेचशा मैदानावरती मालक लोक बाईट देतात, पण आज वेगळी बाईट आहे अशी. मावशी नमस्ते, आपला परिचय करून द्या आधी.
नमस्ते. कलावती अंकुश गाडवे.
हा बैल तुम्ही लहानपणापासून खरेदी केलेला आहे किंवा घरच्या गायचा आहे का?
घरच्या गायचा आहे.
घरच्या गायचा आहे का?
हा.
मग तुम्हाला शर्यत क्षेत्राचा हा नाद कसं काय लागला?
नाद म्हणजे असं पहिल्यापासूनच, पहिली पण बैल होती ना, आणि ते आता घरच्या गायचं असल्यानंतर ती नादच, ती पहिलाच नाद होता ना.
हां, मग त्याची भीती तुम्हाला का वाटत नाही?
भीती वाटायला मारतच नाही, लहानपणापासून सांभाळाय त्याला.
होय, म्हणजे जी लहानपणापासून कशी तुम्ही देखरेख केली?
हम्म. हे काय असं घरी कोणी जरी नसलं तरी आपण स्वतः पाणी पाजायचं, सोड बांध करायचं त्याची.
हां,
आणि क हे झालं तरी धावत नव्हतं, काय नव्हतं, पण आत्ता वाईस पळतंय असं, म्हणजे ऐकत नाही.
होय.
हम्म.
मग तुम्ही लहानपणापासून किती वय वेळेस तुम्हाला हे केला, त्याला शर्यतीला झोपला?
शर्यतीला म्हणजे चौदा महिन्यातच त्यांनी पहिलं हे केलं ना. सात का चौदा? हा हा.
सात महिन्याचा असताना तुम्ही झोपला.
हम्म.
तर पहिल्या सुरुवातीला शर्यतीला गेल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आम्हाला वाटलं असं सहजच गेलाय म्हणून, पण वाटलं नव्हतं की असं ही करणच ती.
हां, होय.
हम्म.
मग आता शर्यतीला गेल्यानंतर तुम्ही त्याची काय देखभाल करता?
आता भरपूर देखभाल करतो ना.
होय, म्हणजे कसे कशी तुम्ही त्याची देखभाल करतात आपल्याला सांगा की थोडक्यात बाबा, कसं चारा पाणी सगळं.
हम्म. चारा पाणी व्यवस्थितच असतं ना.
हां,
अगोदर तर नुसता गोरा गायांच्या गोळी पेंडी होती ही.
तर तुम्ही त्याचं लहानपणापासून आतापर्यंत चारा पाणी कसं त्याची व्यवस्था केली?
व्यवस्था म्हणजे आतापर्यंत आत्ताच वाईस त्याची दक्षता घ्यायला लागलोय पळायला लागल्यावर, नाही तर गुरांची गोळी पेंड खाऊनच पळत होता एवढ्या दिवस.
होय होय.
परिस्थितीच आपली नाजूक होती ना, त्यामुळं ती
हां, मग तरी सुद्धा तुम्ही शर्यत क्षेत्राचा कसं काय नाद केला?
नाद ती पहिला असल्यामुळं ती पोराला छंदच होता ना आमच्या.
होय.
हम्म.
मग तरी तुम्ही ह्या गोष्टीच्या शर्यतीला गेल्यानंतर बैल पळा गेल्यानंतर तुमचा जीव कसा होतो?
बैल पळाय गेल्यावर आम्ही सारखं मोबाईल घेऊनच बसायचो. हा.
म्हणजे काय वाटायचं तुम्हाला?
आ, वाटायचं कन मग जिकन, पण आपली नादुका असल्यामुळे ते आपल्याला भरपूर ही मिळत.
होय.
हम्म.
तर मला तुम्ही एक सांगा, आतापत्र त्यांनी शर्यती किती जिंकल्यात?
आतापर्यंत स- दहा दहा एक जिंकले की म्हणायचं.
होय. मग जिंकल्यानंतर तुम्हाला आनंद कसा वाटतो?
हम्म. आनंद चांगलाच वाटतो ना.
होय.
हा.
आणि परत हरल्यावर काय वाटतं?
हरलं म्हणजे वाईस तोंड वाईटच होतं ना.
म्हणजे काय होतं नेमकं?
<laughs> वाटतच की विजय व्हावा म्हणून आपल्याला.
होय. मग हरलं तरी तुम्ही देखभाल कशी करता आणि जिंकला तरी देखभाल कशी करता?
हम्म. देखभाल हा हेच ठेवतो ना, म्हणजे हारलं म्हणजे त्याला बघायचंच नाही का?
हा हा म्हणजे विचारते तुम्हाला.
<laughs> नाही हो, तसं करावंच लागतं ना.
होय.
मग काय.
आता तुम्हाला आता दुसरा प्रश्न असा विचारतो, आता बैलगाडी क्षेत्रात नवीन फेडा आलाय की खरेदी विक्री मोठी होती, तसं तुमच्या बैलाला कोणी विक्री केली का?
हम्म. हां. नाही अजून हे केलं.
हा. मग त्याला कुठं विक्रीसाठी मागणी आली होती का तुमच्याकडं?
आलती की एकवीस लाखापर्यंत आलती.
होय.
हा.
मग त्यावेळेस तुम्ही का दिला नाही?
तर मग सगळ्यांचा विचार घेतला पाहिजे ना त्यातून.
होय.
हा.
बर, तुम्हाला आता इथून पुढं विराट विषय काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा चांगलीच आहे.
होय.
हा.
बर, जसं आता बकासूर पळतोय, हिंद केसरी होतोय, मोठा सोन्या हे, तशा काय तुमच्याकडे अपेक्षा आहेत का?
हाय तेच की.
होय. म्हणजे काय अपेक्षा आहे की?
वाटतंच की व्हायचं मोठं हे व्हावं म्हणून.
होय.
हं.
म्हणजे पुसेगावच्या मैदानात हिंद केसरी झालेला तुम्हाला आवडेल का असं?
आवडन की.
होय.
हा.
बर, चालतंय. तुम्हाला पुढ पुढील काळासाठी शुभेच्छा. मित्रांनो, आपल्या समोर आहेत स्वप्नील जाधव सुद्धा काय आहेत, त्यांच्याकडून विराट विषयी आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घ्याव्यात. नमस्ते, आपला प्रथम परिचय करून द्या.
नमस्ते. माझं नाव स्वप्नील जाधव, विराट ग्रुपचा मी सदस्य. आणि बैल पळत असताना आम्हाला लहानपणी आदतपणात गटसुद्धा पास होत नव्हता. गावातून खूप अडचणी आल्या आम्हाला बैलासाठी आणि बाहेरून सुद्धा लं लंपीच्या काळानंतर बैलाने आम्हाला दाखवून दिलं की बैलाच्यात किती दम आहे की आम्हाला बैलावरती इतका विश्वास आहे. गाडी जरून खाली खालनी लेट सुटली तरी बैल हा निकालाला गाडी लावणार तर लावणार, हा बैलाची ख्याती. आणि अजूनसुद्धा आमचं ओपन चॅलेंज आहे की ज्या जी कोणाची इच्छा आहे की हा बैलावर पळायचे त्यांनी वायदी हा प्रकार आम्ही दिला जाणार नाही, कारण का आमची परिस्थिती गरीब असल्यामुळं आम्ही ती देऊ शकत नाही.
मी तुम्हाला हा पण प्रश्न विचारतो की आता नवीन फेड आलंय वायदीचं, तर त्या वायदेविषयी तुम्हाला काय हे झालं का, त्रास झाला का किंवा पळवताना काय गोष्टीचं पायऱ्याविषयी?
आणि हो, हो, खूप त्रास झाला वायदीविषयी. आमचे बैल इतका बैल पळत असून बैल आम्ही अंधारात राहिला की बैलाची ख्याती खूप मोठी आहे.
हम्म.
लहानपणापासून बैलानं खूप करून दाखवलेलं आहे आणि बैलाच्या दमकसुद्धा की बैलावरती आमचा पूर्ण विश्वास आहे की बैल गाडी लावणार म्हणजे लावणार. आणि कुणी जरी म्हणला हा की माझा हिंद केसरी आहे, माझा लय पळतो, त्याच्याबरोबर आमची पाहण्याची इच्छा सदैव असेल आणि त्याने आम्हाला पायरा द्यावा ही आमची इच्छा. आम्ही सुद्धा दाखवून देऊ की आमचा बैल काय आहे आणि बैल काय करू शकतो.
आतापर्यंत बांधूनच पळला.
तुमच्या एरियात बैलगाडी क्षेत्राचा माहेर घरत म्हणून ओळखलं जातं मोरगाव, तरी पण तुम्हाला एवढी अडचण का?
हो, हा खूप अडचणी येतात पायराविषयी. पैसा नसल्यामुळं ह्या अडचणी भरपूर येतात आणि आमची परिस्थिती नसल्यामुळं आम्ही वायदे कुणाला देऊ शकत नाही, कारण का आमच्या बैलात आम्हाला माहिती आहे, आमच्या बैलात दम आहे की आम्ही करून दाखवू शकतो.
होय. बरं, आपल्या बैलाला तळ कसा या?
हा तळ हा फुल स्पीडमध्ये आहे. तर गाडी जरी खाली लेट सुटली, तुम्हाला मी आत्तासुद्धा सांगितलं होतं, गाडी जरी लेट सुटली तरी बैल हा निकालात गाडी लावणारच.
हम्म.
आणि गाडी बैलाची एक ख्याती आहे, लहानपणापासून बैल हा गाडी बांधूनच पळतो.
आणि
ज्या दिवशी बैलाला बैल पुरल त्या दिवशी बावी हिंद केसरी असेल.
तुम्हाला हिंद केसरी कुठं पेडगावला झालेला आवडन का पुसेगावला?
आमची इच्छा आहे की आमचा शे लास्ट नंबर जरी आला तरी आमची इच्छा आहे फक्त आम्हाला पुसेगाव हिंद केसरी व्हायचे. बैलाला खूप मागणी झाली, एकवीस लाखाची झाली, किती मागणी झाली तरी आमची एक इच्छा आहे ज्या दिवशी बैल हिंद केसरी होईल त्या दिवशी गावाचं पारणं फेटलेलं असेल,
मग तुमचा जल्लोष वेगळाच असेल.
जल्लोष वेगळाच असेल आमचा.
तरी तुम्हाला येणाऱ्या काळात म्हणजे असं काय की कुठलं होऊन पैर झाला नाही, अडचणी तुम्ही म्हणताय भरपूर आल्यात, तरी तुमच्या मित्र परिवाराने कुठल्या जास्त सहकार्य केलं ते का कोण?
पेडगाव.
पेडगाव सुनील मोरे यांचे सहकार्य भरपूर आहे, आनंद बुवा जगदाळे यांचं सहकार्य आम्हाला भरपूर आहे.
आनंद गोवा जगदाळे.
त्यांच्या सहकार्य कार्यातून बैल हा उजेडात आला आत्ता लंपीनंतर. आणि आम्हाला मैदानात गेल्यानंतर बैल जरी फाटीवरती आला तरी कोणीही बैलाला विचारत नव्हतं. ज्यावेळेस बैलांनी गुलालात बैल शिरला त्यावेळेस आत्ता बैल फाटीवरती गेला तरी पुकारलं जातं विराट ग्रुप आंबी यांचा पिवळं वादळ मैदानामध्ये आलं, असं आम्हाला अभिमानाने आम्हाला आनंद असं हे होतं नुसतं.
बरं, तुमच्या त्या आंबीचं नाव घेतल्यानंतर तुम्हाला काय वाटतं मैदानात?
बैल पाळला गावचं नाव होणारे गावकऱ्यांचे सुद्धा बैलाला पूर्ण प्रसि प्रतिसाद असतो.
बरं, तुमचा चटणी भाकरीचा पैलवान तुम्ही एवढा पैलवान तयार कसं काय केला हे आधी सांगा.
चटणी भाकरीला बैल तुम्हाला सांगितलं, खूप परिस्थिती वाईट बघितलेली आहे. काम करून आम्ही लोकांच्या मजुऱ्या करून ह्या बैलाला सांभाळ केलेला आहे. बैल बाहेर सुद्धा बरेच दिवस सांभाळाय होता. त्यानंतर बैलाची आम्हाला म्हणजे बघावं नाही बैल की म्हणजे बैलाची बाबा बाहेर सांभाळाय असताना बैल आपल्या म्हणण्यानुसार राहत म्हणजे हे होत नव्हता. त्यानंतर बैल आणल्यानंतर आम्ही बैला गायांच्या उष्ट्या चाऱ्यावरती बैल जगलेला आहे.
तर तुम्हाला असा कुठला किस्सा आहे की तुम्हाला भरपूर अडचणी आल्या तरी सुद्धा तुम्ही गुलालात राहिला?
हा, त्या दिवशी मोरगावला आदत हिंद केसरी मैदान झालं, हिंद केसरी किताबाचं मैदान.
हां
त्या मैदानात गटाला सुद्धा पाच नंबर तासावर मधने गाडी लेट सुटून सुद्धा बैलांनी निकाल घेतला आणि अतितटीची लढत झाली ही सेमीमध्ये.
हां
आम्हाला इच्छा, आम्ही गाडी खालनी सोडल्यानंतर आम्ही असं तोंड पाडून चालत आलतो की आम्हाला वाटलं गाडी लागली नाही, पण बैलाने गाडी लावली. ही बैलाचे दमक आहे आणि बैलाचा आम्हाला स्वतः अभिमान आहे. बैल हा आम्हाला कधीच नाराज करत नाही.
नाही, मी स्वतः पुढं होतो, तुमच्याच बैलाने गाडी लावली होती.
हो, बैलगाडी तुम्हाला मी मगाशी सुद्धा सांगितलं की ओपन चॅलेंज, बैलगाडी लावणार म्हणजे लावणार. कुणाची इच्छा असेल की बैलासोबत पाहण्याचा त्यांनी संपर्क साधा, पण वायदे हा प्रकार दिला जाणार नाही.
आता इथून पुढच्या काळात तुम्ही बिनजोडला बैल उतरवणार का?
बिनजोड खेळण्याची आमची परिस्थिती नाही. जर कुणी बिनजोड धरली बैल हा बाबा की आम आमच्या बैलासोबत पळाय बैल द्या, तर आम्ही अवश्य बैल त्यांना देऊ.
हम्म.
की बैलाची ख्याती आम्हाला माहिती आहे. बैल किती जरी तुमचा पाहणारा असून दे शेजारचा, तरी हा बैलगाडी निकालात लावणार म्हणजे लावणार. जेवढाच खालनी बैल पळतो त्यापेक्षा जास्त स्पीडवर बैल लावतो. त्या दिवशी त्याने मोरगावात हिंद केसरी किताबाचा मान पटकावलेला आहे. कडेने पळून सात नंबर तासावरती पब्लिकने पब्लिक लावल्यानंतर पब्लिक काढल्यानंतर ते विषय वेगळा आहे. मैदानाचं काय बोलू नाही. लोक कशी म्हणतात की मैदान झाल्यानंतर लोक कमेंट करतात, ते आम्हाला कमेंट करायची नाही, पण असं कोणी करू नये. पब्लिकनी जर बैल पळत असेल कडेने तर तुम्हाला काय अडचण नाही. त्यांनी स्वतः गाडीवाल्यानं पब्लिक लावले जर असेल तर का पब्लिक काढू नये. आमची एवढीच इच्छा आहे.
मित्रांनो, आंबी खुर्द येथील विराट ग्रुपचे एक आपल्याकडं मित्र आहेत, चांदगुडे साहेब. नमस्ते.
नमस्ते.
काय असे विराटचा एखादा तुमच्या की विराटच्या शर्यतीला गेल्यानंतर कुठला असा तुमच्या आठवणीतला एखादा किस्सा आहे का की विराटने तुम्हाला अशी मान खाली जाऊन दिले नाही?
हाय नाही ना, मारखाने कुठंच जाऊन नाही दिली आमची. पळतो भरपूर बैल पळतो येऊ.
होय.
आता मध्ये आता मोरगावचं बिनजोड झालं ना, बिनजोडमध्ये बी त्याने गुलाल आम्हाला करून दिला.
हां, असं तुम्हाला वाटलं होतं का की ते बिनजोड? तर काय असा किस्सा आहे तुमचा की?
आहे ना, बा मोरगावमध्ये आता बिनजोडचं मैदान झालं ना, हे म्हणजे आम्हाला कल्पना बी नव्हती आमच्या आमच्या हात हात म्हणजे हिंदी केसरी बैल आहे म्हणून.
हां,
त्याने ह्याने आम्हाला विजय मिळवून दिला, त्यात आमचा भरपूर आनंद आम्हाला.
म्हणजे कोणत्या गाडी बरं तुमची बिनजोड होती?
म्हणजे पिस्टन
पिस्टन बावीस अकरा.
बावीस अकरा.
आणि तुमच्या साईडला कुठला बैल होता तुमच्या जोडीला हिंद केसरी झालेला?
साईडला कोण आहे?
सर मुंबई.
मुंबईचा बैल होता.
मुंबईचा.
सरताज.
तर काय असा किस्सा की तुमच्या आठवणीत तो किस्सा राहिला बिनजोड? तुम्हाला वाटलं नव्हतं का बिनजोड जिंकेल?
नाही तेवढं नाही ना, काहीच वाटलं नव्हतं. हिंद केसरी बैल ते बघितल्यानंतर आम्हाला वाटलं तर आपलं काय गाडी लागणार नाहीत, पण पिस्टनची गाडी मारली त्यांनी बिनजोडमध्ये.
होय होय. मित्रांनो, आपण पुन्हा विकास अं, त्यांच्याकडे येऊ. तर कशी तयारी केली विराटची? सातव्या महिन्यापासून आजींनी सांगितलं की सातव्या महिन्यापासून विराट पळतोय, आदत वयापासून.
हं.
काय असे त्याचे गुण आहेत त्या विराटमध्ये?
विराटमध्ये गुण म्हणजे आहे ना, बारक्यापणापासून त्याला सांभाळला, लहानपणापासून घरच्या गायचा खोंड आहे.
घरच्या गायचा
हा, आणि असाच एक मित्र मानला आपल्याला गाडी हाणायची नाजरेच्या मैदानात, तिथं घेऊन गेलो.
हां
सातव्या महिन्याचा, सात महिन्याचा होता तेव्हा तिथं गट पास केला त्याने.
हां हां.
तिथं सगळी पोरं खुश झालेली.
तर हा छंद कस काय लागला?
कसं आहे, पहिल्यापासून चुलते वारले होते ते, रानात बैल हाणायचो.
हां हां
बैल हाणल्यानंतर ते बैलांचा नाद लागला, ते आपलं बैलांचाच नाद लाग लागत गेला.
हां
हा, आणि ते हाणायला कोण नव्हतं रानात, चुलते वारल्यामुळं ते मला शेती करायला लागायची, त्यामुळं बैलांचा नाद लागला.
हम्म. मग आता सातव्या महिन्यापासून आतापत्र विराटने काय काय केलं, कुठं कुठं गुलाल केला, त्याचं काय आहेत का तुमच्याकडं?
हां हा आहे ना, ह्याच्यात आपलं गुळूंच्यात केला, परत तिकडं बोरजाईवाडीला केला बिनजोड एक, परत मोरगावमध्ये बिनजोड केली, तडावळ्यात केली, दोन नंबर केला तिथं तडावळ्यात, परत मोरगावमध्ये
हम्म. हां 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 हम्म.
नाही नाही का.
त्या दिवशी हिंदकेसरी मैदान नायगावमध्ये केला परत.
होय, म्हणजे दहा बारा गुलाल झाले.
हो हो.
तर विराटची तुम्हाला गॅरंटी कशी वाटते की बाबा ठामपणे?
ठामपणे म्हणजे आत्तापर्यंत बैल बांधून पळलाय, फुल गाडी बांधून पळलाय, पाय देऊन बांधतोय कंटिन्यू.
हां
एकदा तर दावं तुटलं होतं तरी बैलाने ना स्वतःच्या हिमतीव गाडी लावली, त्या बैलाला वडत नेऊन.
होय.
हां,
तसं तुम्हाला कुठल्या बैलाबरोबर विराट पळायला आवडेल?
आता काय आहे, जसं पायरं होण्यावर आहे ती, चांगलं पायरं झालं तर चांगलं बरं पळणारच. हा
तरी तुम्हाला कुठल्या बैलाचे, आता सोशल मीडियावर भरपूर अशा बैलांच्या चर्चे आहेत, तरी सुद्धा कुठला बैल असा पळायला तुम्हाला आवडेल की त्या बैलाबरोबर पळलेला आपला विराट आवडेल जास्त?
आहे, पण आत्ता जे जे म्हणजे आहे ना टॉपमध्ये पळतात या, त्या बैलांबरोबर पळायला आवडेन आत्ता.
हां होय.
हा,
वायदी प्रकार आलाय ह्या आपल्या बैलगाडी क्षेत्रात, त्याच्याविषयी तुम्ही काय म्हणता?
कारण की ना आपली परिस्थिती नाही, मी ट्रॅक्टरवर काम करतो या, रोजाने जातो या, हे काय ह्यांचा ट्रॅक्टर आहे या, त्याच्यावर कामाला जातो या, काम करून ह्याची देखभाल करतोय.
होय.
हा,
बैलगाडी शर्यतीला जाताना काय वाटतं तुम्हाला?
बैलगाडी शर्यतीला जाताना पैसे नसले तरी गावातने पैसे घेतोय कोणाकडून, हे ट्रॅक्टरवाले मालक देतात, परत ते पेडगाववाले दारपुडीवाले ते सहाय्य करतात, ते देतात मला.
हां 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 होय.
हो
असा किस्सा कुठला आहे का की पैसे नाही तर विराटने गुलाल केला?
हा आहे ना, गुळुंच्याच्या मैदानात रुपया नव्हता जवळ, तरी तिथं गुलाल केला.
हां हां होय. मग तरी तुम्ही कसं काय घेऊन गेला बैल?
गेलो तसंच गाडीवाल्याला आधीच सांगितलं भाडं नाही म्हणलं, भाड्याला पैसे नाही म्हणलं, नंतर नाही देतो, तो पण आला.
होय.
हा.
तर आपल्याला विराट विषय अजून काय सांगावं असं वाटतं की जेणेकरून तुमची मान उंच केली?
मान उंच केली म्हणजे ना, कधी हार गेला नाही बैलाला. आत्तापर्यंत जेवढी बैल टाकलेत कुठल्याही बैलाला हार गेला नाही, बांधूनच पळलाय प्रत्येक बैलावर.
हां. मग तुम्ही गाडी हरल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावर निराशा होत असेलच की?
नाही, कारण की हारजीत असतीच, बरोबर आहे.
हां. हम्म.
काय त्याला म्हणजे आपण आपल्याला छंद आहे खेळायचा, खेळायला जायचं.
हां. मग जिंकल्यानंतर काय असतो?
हं.
हां.
जिंकल्यानंतर नी ती सगळे मित्रमंडळी ही सगळी जल्लोष करतात, तिथं जल्लोष होतच की.
हां. होय.
हा.
बरं, तुम्हाला तुमच्या आता जवळच्या मैदानावरती आदत केसरीला गुलाल सापडला, त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं?
हं. ते कारण की आपल्या शेजारचं मैदान आहे, तिथं गुलाल सापडला, ही लय मोठं भाग्य झालं.
हम्म. होय.
हा.
मग तुम्हाला मोरगावच्या नगरीमध्ये कसं काय वाटलं गुलाल?
हा, चांगलं वाटलं, गुलाल झाला, चांगलं वाटलं.
हां.
गा दोन्ही वेळेत म्हणजे तिन्ही वेळेस चांगली गाडी पळाली, त्याच्यातच भरपूर आनंद आहे.
हां. तुमच्या गाववाल्याच्या गाड्या राहिल्या नाहीत पण तुमची गाडी राहिल्या, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटलं?
नाही, कारण की आहे ना आता क सरस निरस होतच की गाड्या कमी जास्त पळतात, ते गाडी राहिली नाही राहिली. आता ही आपली विराटची गाडी लकीने राहिली राहिली. हा
दुसरा मुद्द्याकडे येतो.
हां
तुमचा बैल अंधारात आ- राहून सुद्धा अकरा गुलाल झाला, त्याच्याबद्दल काय वाटतं?
हां. नाही, लय मोठं भाग्य आहे त्याच्यात. <laughs>
तुम्ही पैर करताना कुठल्या कुठल्या कशा अडचणी कशा काय आल्या?
अडचणी आल्या म्हणजे क पायरं करायला गेलं की कोण म्हणतंय पन्नास हजार दे, कोण म्हणतंय साठ हजार दे, अशा भरपूर अड अडचणी आल्या.
हां. हां.
मग गरीबातल्या गरीबातल्या गरीब बैलाने आहे ना त्या मालकाने फोन केला तरी तिथं घेऊन बैल गेलेलो आहे.
होय.
हा
मग गरीब गरीबातल्या मालकाने तुम्ही एकामेकाला बैल घेऊन गेल्यानंतर तिथं कुठला गुलाल झाला की गरीबाच्या बैलाबरोबरच तुमचा गुलाल झाला?
हा. आता ह्यो मोरगावचं मैदान झालं, हिंद केसरी मैदान, आदत हिंद केसरी, त्याच्यात त्या मल्हार म्हणून वासरू होतं आपल्या बैलाबरोबर दुसरं, त्या बैलाचा मालक नायगावचं मैदान झाल्यानंतरने ते म्हणजे ना एक्सपायर झालेला आहे.
हां. हम्म.
आणि त्यांच्या पाहुण्याने फोन केला मला, ते म्हणले आम्हाला बैल द्या.
हम्म.
एका शब्दावर बैल दिला आपण त्यांना.
एका शब्दावर बैल.
हा, एका शब्दावर बैल दिला, विचारच केला नाही कुठला मागचा पुढचा. ये बाबा घेऊन हानू म्हणलं. हा
तुम्हाला बी वायदीसाठी फोन येत असेल की पैसे देतो पण बैल द्या त्या?
हा, येतो की येतो, पण कारण की आपण पहिले वायद्या बर भरपूर घालवल्या, तुम्ही कष्ट करून दिल्यात वायद्या.
हां. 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 बरं, तुम्ही वायदे देऊन सुद्धा बैल राहिला का फायनलला त्यावेळेस?
हा, नाही राहिला, कारण की ना आपल्याच बैलांनी त्या बैलांना वायदे देऊन ओढत आणले, तरी पण वायदे दिली त्यांना.
होय.
शर्यत क्षेत्रात तुम्ही नवीन आहे आणि जुने जे शर्यत क्षेत्रातले, ह्या शर्यत क्षेत्रात लबाडी जास्त चालते का विश्वास जास्त चालतो?
हां हां ते विश्वास जास्त चालतोय तिथं.
होय
हा, ज्याची विश्वासाने गाडी तिथं ती गाडी चांगलीच पळते.
होय.
हा.
असं आम्हाला काय काय शर्यत अड्ड्यात बी असं जाणवतं की मधला दलालच मोठा झालाय,
हम्म. हो झालेत ना. हं.
की तुमचा बैल, ह्यांचा बैल, माझा बैल, मध्येच पैसे खात्यात, दोन्ही मालकाला पैसे पुढं भेटत नाही.
हां
त्याच्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
हा नाही गा खात्यात, पण आपल्या बायला एकी नाही झालं. एवढी मित्रमंडळीत आपली पायरं हे करतात, अजिबात काही नाही तसं.
हां होय.
हा.
बर, तुम्हाला आता परत प्रश्न विचारतो जाता जाता शेवटचा प्रश्न.
हं. हं.
विराट हा
हां
कोणत्या बैलाबरोबर तुम्हाला पळायला आवडेल आणि कोणत्या मैदानात हिंद केसरी झालेला आवडेल किंवा तुमच्या काय अपेक्षा आहेत?
आहे आता पेडगावचं मैदान आहे या, तिकडं बुवा म्हणल्या तर या पायरा काय करू नको, मी पायरा करतो.
हां हां हां
आता बघू, आता पेडगावला जाणार आहे एकवीस तारखेला, बघू आता तिथं काय होतं या.
हां.
हं?
विराट हा कमी अंतरावर जास्त पळतो का मोठ लांबच्या अंतरावर जास्त पळतो?
कमी अंतर पण चालतंय आणि पल्ला पण चालतोय या.
होय.
हो.
पेडगावचा मैदानाचा विषय घेतल्याबद्दल तुम्हाला विचारतो, तिथला कच्चा हजार फूट असतो, मग त्याच्यावर तुमचा विराट पळेल का?
हा हा पळन. अकराशे फूट असलं तरी पळतोय, बाराशे फूट असलं तरी विराट पळतोय.
होय.
हो.
तुम्हाला पेडगावला आता तुमची इच्छा आहे पेडगावलाच हिंद केसरी व्हावं का?
हा व्हायला पाहिजे आता. हं.
बरं, चालते. तुम्हाला शुभेच्छा.
हां.
येणाऱ्या काळात शंभर टक्के पेडगाव हिंद केसरी होईल.
हं.
आणि शेवटचा एक प्रश्न की तुमचं नियोजन करणारी टीम कशी आहे?
टीम एक नंबर आहे टीम आपली सगळे म्हणजे ना सुनील मोरे मामा, आनंद बुवा जगदाळे मामा, ते परत दारपुडी दारपुडीवाली गँग, परत अनिल मोरे ते मामा, ते सगळे पैलवान, सगळी गँग, लव जगताप, अंकुश जगताप, ते सगळी ना तिकडं वर गाठाव बैल गेला ना वरती पळायला, सगळी येतात तिथं जवळ.
होय. हां हां हां. बरं, सगळ्यात जास्त सहकार्य कुठल्या टीमचं चाल लागतं तुम्हाला?
हां. पेडगाववाली गँग, पेडगाव आणि दारपुडीवाली गँग, त्यांनी पहिल्यापासून सहाय्य केले.
तुमचा आंबेचा शर्यत ग्रुप कुठं असतो शर्यतीला? जवळ असतो का लांबीवरनं येतात?
नाही लांब पण काय काय इच्छा आहे ती लांब पण येतात, काय काय जवळ इथं जवळपास असली की सर्व येतात.
तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला वाटत नाही की आपला विराटचा गुलाल होईल, तिथं गेल्यानंतर गुलाल झालाय, असं कुठलं मैदान आहे?
हां. मोरगावचं बिनजोड.
बिनजोड.
हां.
त्या बिनजोडमध्ये काय किस्सा झालता?
काय किस्सा, आपल्याला बैल पुढचा माहिती नव्हता कोणता आहे काय आहे ते.
हां
बैल पुढचा हिंद केसरी होता, आपला तर नुसता पळत होता, तरी पण हिंद केसरी बैलाची गाडी मारली ना, त्याच्यातच आपला हिंद केसरी झाला म्हणून एवढा आनंद आहे.
हां हां हां.
हा.
हां.
त्या ज्यावेळेस बिनजोड जिंकली तो आनंद कसा वाटला तुमच्या आंबेच्या विराट ग्रुपला?
आ- आनंद लय खूप मोठा झाला आनंद विराट ग्रुपला.
बरं, चालते, धन्यवाद.
हं.
असे तुमची ईश्वरचरणी प्रार्थना करतो, शंभर टक्के पेडगाव किंवा कुठला बी हिंद केसरी व्हावं हीच इच्छा तुमची पूर्ण व्हावं आणि इथंच थांबतो.
हां. हं.
धन्यवाद.
धन्यवाद.